नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा Doctor Kisanच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. हिवाळी हंगामात 30 ते 50 दिवसात सेटिंगसाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन फवारणीचं नियोजन कसं केलं पाहिजे. विरांग व्हरायटी असेल, त्याचप्रमाणे 10 शाहू असेल, बाऊ असेल, या सगळ्या व्हरायट्यांमध्ये ज्यावेळेस थंडी वाढते अशा वेळेस 30 ते 50-55 दिवसात आपण काय कामकाज केलं पाहिजे, अन्नद्रव्य व्यवस्थापन काय केलं पाहिजे, फवारणीचं नियोजन आपण कसं ठेवलं पाहिजे. ज्यावेळेस थंडी वाढते, पावसाळी आणि उन्हाळी हंगामातील वेगळं कामकाज आणि थंडीतील वेगळं कामकाज करत असताना अन्नद्रव्य व्यवस्थापनावर आपल्याला द्यायचं आहे, फवारणीमध्ये काही बदल आपल्याला त्या ठिकाणी करायचे आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत असताना 40 दिवसाच्या विरांग व्हरायटीच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये उभे आहोत त्यांचं नाव या ठिकाणी मी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
संदीप शांताराम टोपे, राहणार पिंपळ, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
Mobile number.
9604177856.
आपला हा 40 दिवसाचा विरांग व्हरायटीचा प्लॉट आहे.
हो,
याच्या अगोदर Doctor Kisanच्या माध्यमातून तुम्ही किती दिवसापासून काय काय पिकांमध्ये मार्गदर्शन घेतलं, किती दिवस झाले तुम्ही Doctor Kisanला ओळखतात?
3 वर्ष झाले.
3 वर्ष झाले.
हो, 3 वर्षापासून आपण टमाटे झालं, शिमला झालं, मिरची झालं, याच्यात तुमचं कामकाज करतोय आपण.
काय वाटलं कामकाज केल्यानंतर?
भरपूर बदल वाटला. आमच्याकडून काही स्प्रे जात नव्हते, काही म्हणजे कमी जास्त व्हायचं, त्याच्याने खर्च जास्त होऊन जायचा.
काही जायचे जे गरज नसताना ते जायचे, खर्च वाढायचा आणि ज्याची गरज आहे ते जात नव्हते.
हो हो, ते जात नव्हते. त्याच्यामुळं मग तुमचं जसं मार्गदर्शन घेतलं तसपासून आम्हाला भरपूर रिझल्ट वाटलाय.
आता आपण जर बघितलं, तुमची बांधणी उशीर झालेली आहे, खाली फांद्या लोळतायत, शेंड्याची किपिंग क्वालिटी चांगली आहे, पानाचा दर्जा चांगला आहे, फुलांची संख्या या ठिकाणी आपण बघतोय, सेटिंग काही ठिकाणी सुरू झालेलं आहे. मग याच दरम्यान 30 ते 50-55 दिवसात आपल्याला चांगलं सेटिंग करून घ्यायचं आहे, कारण हिवाळी हंगामामध्ये आपला रेग्युलर जो हंगाम आहे पावसाळी हंगाम, नागपंचमी असेल, जूनच्या लागवडी असेल, तुमच्या चांदवड तालुक्यात आर्लीमध्ये लागवडी होतात. हिवाळी हंगामात बऱ्याचशा कमी लागवडी असतात. पण जे जे शेतकरी इच्छुक आहेत, ज्यांनी लागवडी केल्या आहे काही किंवा ज्यांना करायचे आहे, त्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. साधारणतः 28-30 दिवसाला फुटवा निघायला सुरुवात होते. जसं पावसाळी हंगामात 20-22 दिवसाला फुटवा निघायला सुरुवात होते, इथं 28-30 दिवसाला फुटवा निघायला सुरुवात होते. इथं फुटवा निघताना 26 ते 31-32 दिवसाला एकरी 5 लिटर फोस्ट्रोक 4 किलो कम्फर्ट सोल्युशन हे गेलंच पाहिजे, हे गेलंच पाहिजे. कारण थंडी वेळेस रात्री पहाटे तापमान हे 12-13 डिग्री सेल्सिअस पर्यंत येतं, त्यावेळेस या अन्नद्रव्य व्यवस्थापनाची खूप गरज आहे. नीट लक्षात घ्या, 26 ते 31-32 दिवस. आता प्लॉट 40 दिवसाचा आहे, 40 ते 60 दिवसात काय करायचं ते मी सांगणारच आहे. या शेतकऱ्याला मोबाईलवर वेळापत्रक येत आहे, फुलांची संख्या आपण बघतोय, 40 दिवसाला फुल सेटिंग होतंय, फुलाचं फळामध्ये रूपांतर होताना तुम्हाला या ठिकाणी दिसतंय. हे जर आपण बघितलं, फुलाचं फळांमध्ये रूपांतर होताना पूर्ण पंजाब फळामध्ये रूपांतर होतंय. पुढच्या 12-13 दिवसात या प्रत्येक फुलाचं फळामध्ये रूपांतर झालं पाहिजे. आणि ज्या वेळेस हा प्लॉट जानेवारीमध्ये सुरू होतो, नोव्हेंबर महिन्यामध्ये आज आपल्या महाराष्ट्रात विधानसभेचं वोटिंग असताना आजचा व्हिडिओ 20 नोव्हेंबरला मी घेतोय. कदाचित तुम्हाला 22ला बघायला मिळेल, 23ला बघायला मिळेल, परंतु बरेचसे शेतकरी कमेंट करतात की सर व्हिडिओ घेतानाची तारीख त्या ठिकाणी सांगा. 20 नोव्हेंबरला हा व्हिडिओ घेतोय, 40 दिवसाचा प्लॉट आहे, नीट लक्षात घ्या. याला सुरू व्हायला अजून 35-40 दिवस लागतील, म्हणजे हा जानेवारीमध्ये सुरू होईल आणि संक्रांतीनंतर जे टेम्परेचर वाढायला सुरुवात होतं त्यावेळेस टुटा अब्सोल्युटा, फळांना डंक मारणारी माशी, फळांना एकसारखा रंग न येणं, या समस्या येऊ नये म्हणून 40 ते 60 दिवसातील कामकाज महत्त्वाचं असणार आहे. टोपे साहेब, परत तुमच्याकडे येतो, एक शेवटचा प्रश्न विचारतो. 3 वर्षापासून डॉक्टर किसानला ओळखतात, शिमला मिरची असेल, साधी मिरची असेल, टोमॅटोचं उत्पादन तुम्ही घेतलं, एकंदरीत मोबाईलवर वेळापत्रक येतं. 3 वर्षानंतर पहिल्यांदा तुमच्या प्लॉटवर मी व्हिजिटला आलो या प्लॉटसाठी.
हो.
तर फक्त एकच माझा एक साधा प्रश्न आहे की सातत्याने 3 वर्षापासून डॉक्टर किसान सोबत जोडून राहण्यापाठीमागचं कारण काय?
आमचा भरपूर खर्च वाचला आणि आम्हाला पाहिजे तसं फळसंख्या, ॲव्हरेज सगळ्या गोष्टी वाढल्या आमच्याला, त्याच्यामुळे मग आम्हाला योग्य वाटलं ते.
वाढल्या. मोबाईलवर जे 3-4 दिवसाला फवारणी असेल, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, जे काही दिलेलं आहे ते तुम्ही योग्य पद्धतीने करतात आणि त्यामुळं तुमच्या मनात जे आहे तुम्ही ते बोलून दाखवलं की जी फवारणी करायची ती न करता दुसऱ्याच आम्ही फवारण्या करायचो, खर्चात वाढ व्हायची आणि उत्पादनात घट व्हायची.
हो. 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 हं. हो. हो.
तसं काही झालं नाही जसं डॉक्टर किसानला जोडल्यापासून
हां, तसपासून आम्हाला काही आढळलं नाही. भरपूर म्हणजे रिझल्ट आहेच भरपूर.
आहे.
हं.
आता हा प्लॉट थंडीमध्ये आहे, पुढच्या अजून 15-20 दिवस थंडीची लाट आहे. या थंडीच्या लाटेमध्ये सेटिंग करण्यासाठी शेतकरी मित्रांनो आपण काय केलं पाहिजे तुम्हाला सांगितलं. याच्या अगोदर 10-15 दिवसाचे प्लॉट असतील, फुटव्यासाठी 26 ते 32 दिवसाला एकरी 5 लिटर फोस्ट्रोक, 4 किलो कम्फर्ट सोल्युशन, 3 दिवस जाऊ द्या, 3 दिवसानंतर नागाळीसाठी फवारणी घ्यायची, ZLX आबाशिन कॉम्बिफट, त्याचं प्रमाण बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलंय. त्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आता या स्टेजेसला जिथं सेटिंग सुरू आहे इथं आपण पहिली फवारणी काय केली पाहिजे, पानं आतमध्ये वळाले नाही पाहिजे, पानांच्या वाट्या नाही झाल्या पाहिजे, तिथं फॉस्फरस लेवल टिकून राहिली पाहिजे. त्यासाठी जमिनीच्या माध्यमातून एकरी 1 लिटर हॅपी न्यूज, 5 किलो 0-60-20, 2 किलो सल्फर हे ऍप्लिकेशन देऊन घ्यायचं. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी फवारणी करत असताना आपल्याला प्रामुख्याने त्या ठिकाणी CPPU cytokinin level त्या ठिकाणी आपल्याला झाडामधील वाढून घेताना फॉस्फरस लेवल मेंटेन ठेवायचं आहे. त्यासाठी 0-60-20 दिलं, वरतून सायटोकॉनिन लेवल वाढवण्यासाठी ॲजिटेक CPPU 150 milli, सक्षम हे ग्रोस्टारचं बायोस्टिम्युलंट तुम्हाला घ्यायचंय 500 मिली, त्याच्यासोबत सूक्ष्म अन्नद्रव्य 100 ग्रॅम बोरान आणि त्याच्यासोबत तुम्हाला आजपर्यंत न सांगितलेलं बुरशीनाशक घ्यायचंय टचअप फक्त 250 ग्रॅम. नीट लक्षात घ्या, परत एकदा व्हिडिओ स्किप न करता बघा. बरेचसे शेतकरी फोन कॉल करतात की सर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये 500 ग्रॅम सांगितलं होतं, इथं 200 लिटरला फक्त 250 ग्रॅम टचअप घ्यायचंय, कारण आपण सायटोकॉनिन लेवल वाढवतोय, झाडावर बुरशी प्रादुर्भाव होऊ न देता सेटिंग चांगलं करून घेतोय. त्यासाठी ॲजिटेक CPPU एकरी 400 लिटर पाण्यातून 400 मिली, 200 लिटरला 200 मिली, 150 ते 200 मिली सक्षम 500 मिली, बोरान 100 ग्रॅम, टचअप 250 ग्रॅम. त्यानंतर 3-4 दिवस जाऊ द्या, 3-4 दिवसानंतर जमिनीतून एकरी 1 लिटर टेकॅल. थंडीचे दिवस आहे म्हणून आपल्याला ऑक्साईड फॉर्म मधला कॅल्शियम जमिनीतून द्यायचं आहे, जेणेकरून पुढच्या 48 तासात झाडाने तो कॅप्चर केला पाहिजे. फळांची फुगवण झाल्यानंतर फळांना देठावर तडे जाता कामा नये, फळांवर कुठल्याही प्रकारे डाग येता कामा नये. त्यासाठी आपण एकरी 1 लिटर टेकॅल, त्याच्यासोबत 5 किलो कॅल्शियम नायट्रेट, 500 ग्रॅम boron देऊन घेतलं. मिओथ्रिन ॲसिपेटचा स्प्रे झाला, फळं सेटिंग झाले, फळं सुपारीच्या आकाराच्या पुढे चालले, 55-60 दिवस झालेले. आता त्या फळांची किपिंग क्वालिटी आपल्याला चांगली ठेवायची आहे. कुठल्याही पद्धतीत झांथोमोनस असेल, अँथ्रॉक्स असेल, भुरी असेल, डावणी मिल्डू असेल, याचा प्रादुर्भाव होऊ द्यायचा नसेल तर त्या ठिकाणी 200 लिटरला अल्ट्राबॅक्ट 250 मिली, कोसाइड 200 ग्रॅम, सिलिकॉन 250 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही करून घ्या. आता दिवस 55-58 होतील, फळ तुमचं जवळजवळ लिंबू आकाराचं असेल. पुढच्या 20 दिवसामध्ये फळाची साईज 45-50 mm बनवायची आहे. प्लॉट आपला सुरू होणार आहे, फळाला एकसारखा रंग आणायचा आहे. त्यासाठी 60 ते 65 दिवसाला, पावसाळी हंगामामध्ये 50-55 दिवस सांगितले, या ठिकाणी हिवाळी हंगामात 55 ते 65 दिवसाच्या दरम्यान किंवा 60-65 दिवसाच्या दरम्यान एक स्लरी द्यायची आहे. त्या स्लरीमध्ये देखील बदल करण्यात येत आहे. हिवाळी हंगामामध्ये त्या स्लरीचा उपयोग नीट करून घ्या. फळाची साईज मिळवताना फळाला तडे जाता कामा नये, फळाला एकसारखा रंग त्या ठिकाणी एकरी नीट लक्षात घ्या, 5 लिटर फोर स्ट्रोक 50 किलो single super फॉस्फेटची निवळी, त्याच्यामध्ये तुम्हाला 5 लिटर देशी गाईचं दूध घ्यायचंय, त्याच्यासोबत 4 किलो गूळ घ्यायचंय आणि 3 किलो तुम्हाला कुठलं खत घ्यायचंय नीट लक्षात घ्या. 3 किलो खत घेत असताना तुम्हाला त्या ठिकाणी पोटॅशचा वापर करायचा नाही, त्या ठिकाणी फॉस्फरसचा वापर करायचा नाही, मॅग्नेशियमचा वापर करायचा नाही. मग वापर कशाचा करायचा नीट लक्षात घ्या. त्या ठिकाणी नायट्रोजनचा वापर करत असताना 3 किलो मास्टर 20 20 20 या खताची ग्रेड फक्त आणि फक्त 3 किलो घ्यायची. ते मिळत नसेल अगदी साधं 19 19 19 तुम्ही 3 किलो घेतलं तर चालेल. किंवा संपूर्ण नावाची जी ग्रेड आहे 19 19 50 किलो बॅग मध्ये जे दाणेदार खत येतं ते 15 ते 20 किलो तुम्ही त्या घ्या. ही स्लरी जर तुम्ही हिवाळी हंगामामध्ये 65 दिवसाच्या आसपास 58 ते 65 दिवसाला दिली तर तुम्हाला तिरंगा रंगाचा जो फळ आहे तो मिळणारच नाही, तो पाहायला मिळणार. <coughs> त्याच दरम्यान तुम्हाला फळ पोखरणारी माशी त्रास देत असेल, फळमाशीचे ट्रॅप लावून घ्या. फळ फुगवण्यासाठी काय फवारण्या करायच्या, ही स्लरी फळ फुगवण्यासाठी खूप चांगलं काम करेल. आणि त्याच दरम्यान तुम्हाला पुढच्या 2 फवारण्या महत्वाच्या असतील. भुरी रोगाचा प्रादुर्भाव तुमच्याकडे झाल्याशिवाय राहणार नाही. थंडी वाढलेली असेल, अगदी तापमान 10 अंश सेल्सिअस पर्यंत, 10 ते 8 अंश सेल्सिअस पर्यंत येईल, त्यावेळेस पहाटेचं तिसऱ्या चौथ्या दिवशी पाणी तुमच्या प्लॉटला भरपूर देऊन घ्या. आणि त्याच दरम्यान 4 दिवसाच्या अंतराने 2 फवारण्या करत असताना पहिली फवारणी स्कोर 100 मिली, फॉलिक्युअर 100 मिली, सल्फर 100 ग्रॅम. 4 दिवसाच्या अंतराने पुढची फवारणी घेत असताना ॲमिस्टार एकरी 200 मिली, 200 लिटरला 100 मिली, स्कोर 50 मिली अशी एक फवारणी करून घ्या. फळ चांगल्या दर्जाचं फुगवता आलं, फळाला एकसारखा रंग आणण्यासाठी कसं कामकाज केलं पाहिजे तो व्हिडिओ डिसेंबरमध्ये मी देईलच. हिवाळी हंगामामध्ये प्लॉट डेव्हलप करताना आपल्याला पावसाळी हंगामासारखं चांगला अवरेज मिळालं पाहिजे, चांगला आकर्षक रंग मिळाला पाहिजे, चांगल्या दर्जाचं फळ आपल्या हातात राहिले पाहिजे. बाजारभावाची आपल्याला शाश्वती नाही. बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की डिसेंबरमध्ये बाजारभाव काय असतील. नोव्हेंबर एंड पर्यंत मी बाजारभाव सांगितले, ते टिकून राहिलेले 400 ते 500 600 रुपये दर आजही अवेलेबल आहे. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे मध्ये कसे कसे बाजारभाव राहतील तो व्हिडिओ लवकरच या वर्षाच्या अंतिम टप्प्यामध्ये मी दिल्याशिवाय राहणार नाही. आजचा हा व्हिडिओ हिवाळी हंगामामध्ये तो 30 पासून 60 दिवसापर्यंत कसं कसं कामकाज करत जाल, काय अन्नद्रव्य व्यवस्थापन कराल, काय पावसाळी हंगामापेक्षा आपल्याला बदल स्लरीमध्ये करायचा आहे, फवारण्यांमध्ये करायचा आहे, याचं उत्तम उदाहरण देण्याचा मी प्रयत्न आजच्या व्हिडिओमधून केला. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.